आदिवासी समाजाच्या आरक्षणाचा धनगर समाजाचा समावेश करू नये यासाठी कर्जत आणि खालापूर तालुका आदिवासी समाजाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या समन्वय समितीच्या वतीने कर्जत प्रांत अधिकारी कार्यालयावर मोर्चा आयोजित करण्यात आला होता. कर्जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून निघालेला मोर्चा स्टेशन रस्त्याने जकात नाका येथून मुख्य बाजारपेठ मार्ग लोकमान्य टिळक चौक असा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक असा पोलीस मैदानात पोहोचला. तेथे आदिवासी समाजाच्या वतीने जाहीर सभा घेण्यात आली. धनगर व धनगड हे एकच आहेत असे परिपत्रक काढण्याच्या हालचाली चालू आहेत, याला आमचा आदिवासी समाजाचा तीव्र विरोध आहे. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये वनजमिनी, दळी जमिनी अद्यापही नावे झाल्या नाहीत व इतरही समस्या आहेत त्या सोडविण्याचे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत, असे जनार्दन लांगे यांनी आपल्या भाषणात सांगितले. कर्जत खालापूर तालुका आदिवासी समन्वय समितीच्या वतीने कर्जत तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदनात धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये, वनजमिनी, दळी जमिनी आदिवासीच्या नावे करा, कर्जत खालापूर तालुक्यात पैसा कायदा लागू करा, रेशन दुकानावर हक्काचे रेशन मिळालेच पाहिजे, आरोग्य केंद्राची दुरवस्था सुधारावी, बोगस आदिवासी नोकर वर्गास बडतर्फ करून फौजदारी गुन्हे दाखल करा, शाळा कंत्राटीकरण निर्णय रद्द करा अशा मागण्यांचे निवेदन सादर केले. कर्जत लाईव्हसाठी नितीन पारधी, नेरळ.